संत नामदेव महाराज मंदिर समिती विश्वस्त असलेले अंबादास गाडे हे संत नामदेव महाराज मंदिर विकास कामासाठी आता विधानसभेच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत लागल्याचं त्यांनी सांगितलंय. हिंगोली विधानसभा क्षेत्रातील अनेक विकास कामांपासून दुर्लक्षित राहिलेल्या मुद्द्यांवर त्यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलाय. शेती पाणी सिंचनासाठी येलदरीचा डावा कालवा, एम I D सीचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, लोकांच्या हाताला काम नाही या व अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलंय.
आव्हान म्हणणं म्हणजे ते किती जरी ते काही जोरात त्यांना हे केलं तर त्यांना आतापर्यंत जे केलं, जे सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाच्या कोणतंही पालन केलेलं नाही. कयाधू गंगेचा रुंदीकरण करा म्हणून त्यांना सांगितलं होतं, कोल्हापूर बंधारे करा म्हणून सांगितलं होतं. मी स्वतः दोघायलाही बी सुद्धा आव्हान केलं होतं. त्याच्यानंतर त्यांना येलदरी धरणाचा डावा कालवा कयाधू गंगेमध्ये सोडा, तर त्यांना आतापर्यंत कोणतंही सुद्धा पुरं केलेलं नाही. ते आपण आता पुरं कर केल्याशिवाय राहणार नाही आणि ते किती जरी उतरले तर आपण त्याच्यात विजय झाल्याशिवाय राहणार नाही. ही शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि हे माझ्या मनात नाही म्हणालो की ही जनतेचे फोन मला रोज रोज फोन येतं, तुम्ही काही करा पण या विधानसभेला आता उभे राहा, उभे राहा, आम्ही प्रचंड मताने तुम्हाला विजय करू. आणि त्याच्यामध्ये सर्व बहुजन आघाडीची सर्व साथ झालेली आहे आणि सर्व सर्व मतात नाही, तुम्ही उभे राहिल्याशिवाय तुम्हाला विजय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तुम्ही काही करा पण ठामपणे उभे राहा. अपक्ष तर लढ लढवणारच आहे आपण. व वंचित बहुजन आघाडीशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि त्यांना सुद्धा फिक्स सुद्धा केलेलं आहे, माझं फिक्स केलेलं आहे. तरी त्यांना मी शब्द दिलेला आहे, तुम्ही द्या किंवा न द्या तरी पण मी अपक्ष पण उभा राहून पण लढणार आहे. आणि केवढाही जरी आमदार असला, केवढाही जरी तगडा उमेदवार असला तर त्याला घाबरून मागे सरणार नाही. आणि हे जे कयाधू गंगेचं रुंदीकरण, कोल्हापूर बंधारे आणि जे डावा कालवा आहे येलदरी धरणाचा, तो डावा कालवा सुद्धा आणल्याशिवाय राहणार नाही आणि आमदार झाल्याशिवाय तर राहणारच नाही, एक लक्षात ठेवा.
लोकसभा
शंभर टक्के करणार. काल लोकसभेमध्ये आपण काही न करताना एक सहज सहज फॉर्म टाकून दिलता, तर ते एवढं मतदान झालं त्यांना, एवढं प्रचंड मत मतदान केलं. आता तेवढ्याचे मित्र म्हणून असे ते मोबाईलवर सुद्धा त्यांचे मेसेज यायला लागले तर, आणि आम्ही मित्र इथले जोडलो तिथले जुटलो, तुम्ही आता मागं पडू नका, एवढं आतापर्यंत चालू आहे, आजही चालू आहे. त्याच्यामुळं काही त्या प्रश्नच नाही. ते समजा त्याचंच उच्च आहे, माझ्यापेक्षा त्या त्यांचा जास्त उच्च आहे, त्याच्यामुळं आपल्याला कमी मग पडायचंच नाही काय जर, आणि कमी पडणारच नाही. मंदिराला आतापर्यंत काय योगदान आहे? आतापर्यंत जे आहे ते मंदिराची तिथे टक्केवारीच खाल्लेली आहे. तिथे आतापर्यंत जे कामं आलेले आहेत तर ते झालं तर दोन हजार एकोणीस वीसला जे कामं आणले होते, जे प्रस्ताव लातूरवाल्यानं पाठवला होता, लातूरवाल्याचा प्रस्ताव पाठवताना मी तिथं होतं समजा होतं, तर ते शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव पाठवायला लावला, तर त्याच्यापैकी सहासष्ट कोटी चोपन्न लाख रुपये आले. त्याच्यापैकी अठरा लाख कोटी रुपयाचं काम चालू आहे आणि त्या अठरा कोटी रुपयाची त्यांनी टक्केवारी तिथं घेतलेली. काय विकास करणार आहे तिथं? आतापर्यंत तिथं फरशी बसवतो हे करतो, आता दो दोन वर्षापासून फरशी बसवून आणखीन पुढे झालं नाही.
तर समजा चालूच आहे तिथं, समजा येत ना तिथे, बाकी काहीच नाही. जे जे येतात ते खाऊन जातात, जे येतात ते खाऊन जातात. आणि आजपर्यंत तिथं जे आता पहिल्यापासून जे घोटाळा काढला असेल तर फक्त एकमेव अंबादास सुखाजी गाडीनंच काढलेला आहे घोटाळा. एक जण तर सहा कोटी रुपयाचा घोटाळा काढलेला आहे. आणि आज जे हे ते समजा या- यांचा पण सुद्धा घोटाळा निघणारच आहे, आज नाही उद्या सर्वच जे काही असेल ते ते सर्व निघणार आहे.
तुम्ही आत्ता म्हणालात की कयाधुचा वगैरे प्रश्न दादा केला जाईल. या व्यतिरिक्त आणखी कुठले मतदारसंघातले प्रश्न आहेत ज्यांना तुम्ही हात घालणार जनतेच्या विकासासाठी? असे कुठले प्रश्न आहेत तुमच्या मनात?
M I M I D C Hingoli M I D सीचा आजपर्यंत कुठलाही सुद्धा विकास झालेला नाही. आणि जे रोजगार येतं, जे तरुण रोजगार हे दहावी बारावी शिकलेले, पंधरावीपर्यंत शिकलेले, ते रोजगार हे आपल्या जिल्ह्यातून बाहेर जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी जातात आणि इथं आपल्या जिल्ह्यामध्ये कोणी देत नाही, त्या रोजगारी दिली नाही. कारण हे एम I D C सुधारणा झाली नाही ना, ही ही एम I D C सुधारणा केल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकऱ्याचा जास्तीत जास्त कसा लाभ होईल, शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कसा लाभ होईल आणि कशी ती त्यांची ब- मालाला भाव मिळेल, हे एवढा प्रयत्न करीन, हे शंभर टक्के खरं आहे.